भुलाबाई भुलाबाई सासरे कसे, सासरे कसे? झाडावर बसलेले माकड जसे, माकड जसे. भुलाबाई भुलाबाई सासू कशी, सासू कशी? झाडावर बसलेली घुबड जशी, घुबड जशी. भुलाबाई भुलाबाई ननंद कशी, ननंद कशी? झाडावर बसलेली नागिन जशी, नागिन जशी. भुलाबाई भुलाबाई दीर कसा, दीर कसा? झाडावर बसलेला कावळा जसा, कावळा जसा. भुलाबाई भुलाबाई जाऊ कशी, जाऊ कशी? झाडावर बसलेली मांजर जशी, मांजर जशी. भुलाबाई भुलाबाई नवरा कसा, नवरा कसा? झाडावर बसलेला राघू जसा, राघू जसा. भुलाबाई भुलाबाई तू कशी, तू कशी? झाडावर बसलेली मैना जशी, मैना जशी.